आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये कालही विविध मुद्द्यांवरून विरोधकांनी गदारोळ केल्यामुळे लोकसभा आणि राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. तत्पूर्वी लोकसभेच्या कामकाजाच्या प्रारंभी कारगिल विजय दिनाच्या पूर्वसंध्येनिमित्त कारगिल युद्धातील हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सर्वपक्षीय बैठकीदरम्यान सभागृहाचं कामकाज सुरळीत चालावं म्हणून लोकसभा सभापती ओम बिर्ला यांनी काल सर्वपक्षीय बैठक घेतली. सोमवारपासून कामकाज सुरळीत सुरू ठेवण्यावर या बैठकीत एकमत झालं. आज 26वा कारगिल विजय दिवस साजरा होतोय. यानिमित्त देशभरात विविध ठिकाणी सायकल रॅली, हुतात्म्यांना अभिवादन, सैन्याच्या कामगिरीबाबत विशेष व्याख्यान आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सलग सर्वाधिक काळासाठी पंतप्रधान पदावर राहिलेले दुसरे पंतप्रधान ठरलेत. त्यांनी पंतप्रधान पदाचे 4078 दिवस काल पूर्ण केले. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा या संदर्भातील विक्रम त्यांनी आज मोडला. माजी पंतप्रधान पंडित नेहरू यांनी सर्वाधिक म्हणजे सलग 17 वर्ष पंतप्रधान म्हणून काम केलंय. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मालदीव्सच्या 60व्या स्वातंत्र्य दिन सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. क्रीडा क्षेत्रातील करिअरच्या संधी या विषयावर आज नागपुरात एकदिवसीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलंय. सुरेश भट सभागृहात विदर्भ ॲडव्हेंचर संघटनेच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राजस्थानचे युवक कल्याण मंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांची प्रमुख उपस्थिती आहे. फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेचा अंतिम सामना आज दिव्या देशमुख आणि कोनेरू हम्पी यांच्यात होणार आहे. त्यामुळे या स्पर्धेत भारताचं विजेतेपद आणि उपविजेतेपदही निश्चित आहे. अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेत मँचेस्टर इथे सुरू असलेल्या चौथ्या सामन्यात इंग्लंडनं पहिल्या डावात 186 धावांची आघाडी घेतली आहे. या मालिकेत इंग्लंड 2-1 आघाडीवर आहे. गडचिरोली जिल्ह्यातील पर्लकोटा नदीला पूर आला असून भामरागड तालुक्यातील 50 पेक्षा अधिक गावांचा संपर्क तुटलाय, तर आलापल्ली भामरागड मार्ग बंद झालाय. भंडारा जिल्ह्यातही जोरदार पाऊस झाला. गोसीखुर्द धरणातून 3024 क्युसेक पाण्याचा विसर्ग केला जातोय. रायगड, रत्नागिरीसह गोंदिया, चंद्रपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.